बुधवार, 23 जुलै 2025. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू घरातून निघून समुद्र किनाऱ्याशी जाऊन बसला. तेव्हा लोकांचे थवेच्या थवे त्याच्याजवळ जमले. म्हणून तो मचव्यात जाऊन बसला आणि सर्व लोक किनाऱ्यावर उभे राहिले. मग त्याने त्यांना दाखल्यांनी पुष्कळ गोष्टी सांगितल्या. तो म्हणाला, पहा, पेरणारा पेरणी करावयास निघाला आणि तो पेरीत असता काही बी वाटेवर पडले आणि पाखरांनी येऊन ते खाऊन टाकले. काही खडकाळीवर पडले, तेथे त्यास फारशी माती नव्हती आणि माती खोल नसल्यामुळे ते लवकर उगवले आणि सूर्य वर आला तेव्हा ते करपले आणि त्यास मूळ नव्हते म्हणून ते वाळून गेले. काही काटेरी झाडांमध्ये पडले. मग काटेरी झाडांनी वाढून त्यांची वाढ खुंटवली. काही चांगल्या जमिनीत पडले, मग त्याचे कोठे 100 पट, कोठे 60 पट, तर कोठे 30 पट असे पीक आले. ज्याला कान आहेत तो ऐको. चिंतन. देवराज्याची संकल्पना प्रभू येशूने शब्दाद्वारे व कृतीद्वारे लोकांना दिली. शब्द, शिकवणूक यासाठी त्याने दाखल्याचा वापर केला. मत्तयाच्या शुभवर्तमानामध्ये अध्याय 13मध्ये अनेक दाखल्यांविषयी आपल्याला सांगण्यात आले आहे. आजच्या शुभवर्तमानात पेरणारा दाखला दिलेला आहे. चार प्रकारच्या जमिनीचे वर्णन करून प्रभू येशूने मानवी स्वर्गाचे आपल्याला दर्शन घडविले आहे. आपला स्वभाव कोणत्या जमिनीत मोडतो त्यावर आपण चिंतन करावे आणि वाटेवर खडकाळ, काटेरी, झुडूप व सुकूप जमीन या प्रकारांपैकी कोणत्या प्रकारात मोडतो? सुपीक जमिनीत आपला असल्यास निश्चितच आपला फळ देणारे ठरू. स्तोत्रकार म्हणतो त्याप्रमाणे आपण स्वतः तृप्त होऊ व इतरांना तृप्त करू. स्तोत्र 77. आजच्या पहिल्या वाचनात इस्रायल लोकांनी तसाच अनुभव घेतला. परमेश्वराने त्यांच्यासाठी स्वर्गातून अनुवृत्त केली.